नागपूरमध्ये आज गिबा ओव्हरसीज प्रायव्हेट लिमिटेडच्या नव्या कार्यालयाचं भव्य उद्घाटन पार पडलं. नागरिकांच्या सुदृढ आरोग्याची काळजी आणि भारतातील एफ एम जी सी क्षेत्रात गुणवत्ता तसंच विश्वासार्हता वाढवण्याच्या उद्देशानं या कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. नागपूरच्या शहाणे लेआउट परिसरात गिबा ओव्हरसीज प्रायव्हेट लिमिटेडच्या कार्यालयाचं विधिवत उद्घाटन आज करण्यात आलं. कंपनीचे डायरेक्टर डी आर दुपारे आणि डायरेक्टर साधना दुपारे यांच्या हस्ते रिबीन कापून आणि नारळ फोडून उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी परिसरातील नागरिक, शुभचिंतक तसंच कंपनीचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शुभचिंतकांनी फुलांचे पुष्पगुच्छ देत दुपारे दाम्पत्याचं स्वागत आणि अभिनंदन केलं. गिबा ओव्हरसीजचा उद्देश केवळ व्यवसाय मर्यादित नसून भारतीय उत्पादनांना जागतिक बाजारपेठेत मजबूत स्थान मिळावं हा आहे. देशातील उत्पादनाची निर्यात वाढल्यास विदेशी मुद्रा वाढून शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल आणि देशाची आर्थिक प्रणाली अधिक मजबूत बनेल, असे डायरेक्टर दुपारे यांनी सांगितलंय. कंपनी लवकरच गुणवत्तापूर्ण, शुद्ध आणि वाजवी दरातील एफ एम जी सी उत्पादनं भारतातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करीत आहे. तसंच निर्यातीच्या माध्यमातून देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यास कंपनी कटिबद्ध असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
यावेळेला गिबा ऑइलचे अ, सर्वेसर्वा दुपारे साहेब आपल्यासोबत आहे, आपण त्यांनाच विचारूया. दुपारे साहेब, हे मला सांगा की आज ज्या पद्धतीनं हे विधिवत उद्घाटन करण्यात आलेलं आहे गिबा ऑइलचं, काय याबद्दल माहिती देता, काय सांगाल?
अ, मिरे साहेब, अ, ही कंपनी जी आहे दोन हजार एकोणीसमध्ये स्टार्ट केली आहे. एम पीचं छोटंसं गाव आहे अ, बिजुरी म्हणून, तिथनं स्टार्टिंग झाली आहे. आणि मग अ, त्याचा म्हणजे जे मी जेव्हा जॉबला होतो अ, तर त्या जॉबच्या नंतर मग आपल्या रिटायरमेंट मी एक कंपनीचं एक्सपेन्शन करता नागपूर युनिट स्टार्ट केला दोन हजार तेवीसमध्ये. मग त्याच वेळेस अ, त्याच्या आधी काय आहे ना, तेवीसच्या आधी एक कलकत्ताला ब्रँच आपण ओपन केली होती याची एक्सपोर्ट एंटरप्राइजेसची. आणि नंतर मग अ, कलकत्त्यापर्यंत त्या माल आपला विकत घ्यायला किंवा ट्रान्सपोर्ट करण्याचा खूप म्हणजे महाग पडायचा. हां, तर त्याच्याकरता मग काय केलं की इथनं आपण पॅकिंग युनिट स्टार्ट केलं. त्याच्याकरता उद्देश हाच आहे की आपलं म्हणजे क्वालिटी कशी आपण व्यवस्थित देऊ आणि विथ क्वांटिटी आणि कस्टमरला आपण अ, कसं म्हणजे कस्टमरला कसं म्हणजे सॅटिस्फाईड करायचं आणि कारण काय एम हे जे मा हा पार्ट आहे, हा पार्ट काय म्हणजे खूप म्हणजे म्हणजे खूप म्हणजे कॉस्ट म्हणजे पार्ट आहे, काय म्हणतात त्याला, त्याचा भेसळ खूप आहे ह्या प्रमाणात. तर आपण भेसळ कशी कमी करायची, कमी म्हणजे नील करायची, तर हा उद्देश आहे की म्हणजे लोकांना चांगलं तेल कसं म्हणजे व्यवस्थित पोहोचवलं पाहिजे. आणि त्याच्याकरता काय आपण लोकांच्या डि म्हणजे जर लोकांकडनं करलं केलं तर काय होईल आपल्याला, म्हणजे आपलं क्वालिटीचं कंट्रोल आपल्याला राहणार नाही. त्याच्याकरता मी काय म्हटलं पाहिजे, आपण स्वतःचं पॅकिंग युनिट स्टार्ट करायचा. तर ते आधी काय करायचं, आम्ही दुसऱ्याकडनं पॅकिंग करून घ्यायचं, नंतर मग आपलं पॅकिंग युनिट स्टार्ट केला. तर याच्यामध्ये आता फुल फ्लेजचा स्टार्ट नाही आहे, पण तरी पण आपण प्रयत्न केले आहे. आता पाच सहा दिवसात पूर्ण स्टार्ट होऊन जाईल. मुख्य म्हणजे आपला काय कस्टमर बेस जो आहे आपल्याला एम I G जो ग्रुप आहे, ज्या लोकांना म्हणजे क्वालिटी कॉन्शियस म्हणजे त्यांना प्रॉब्लेम होते, त्यांना म्हणजे व्य व्यवस्थित म्हणजे चांगल्या क्वालिटीचं तेल मिळत नाही किंवा दुसरं भेसळ करतात. आणि दुसरं याच्यामध्ये आपलं काय प्रोडक्ट आहे, आपण हे आटा पण आहे, जे शक्तिमोस्ट नावाचे शरबती गव्हाचा आटा, आपण काय म्हणतात त्याचं पीठ, शरबती गव्हाचं पीठ. आता एम पी काय एम पी जवळ आहे आणि एम पीमध्ये ते शरबती गहू आहे ना, खूप चांगल्या क्वालिटीचा मिळतो आणि तो क्वालिटीचा गहू आपल्या इकडे काय कमी दर्जामध्ये कसं आपण लोकांना पोहोचवलं पाहिजे, त्याच्याकरता हा प्रयत्न आहे. तो आपण सध्या काय आपला लोकांकडून घेतो, म्हणजे थर्ड पार्टी पॅकेजिंग आहे, आपण नाही केला आहे, पण आता लवकरच आपण थर्ड पार्टी पॅकेजिंग स्टार्ट करणार आहोत.
काय सांगाल आपण आजच्या या कार्यक्रमासंदर्भात?
हा आजचा कार्यक्रम खूपच एनलाइटनिंग होता. खूप काही पाहायला भेटला, कसं काय बिझनेस सेटअप राहते, काय कसे मशीनं चालतात आणि एक बहुत इन्स्पिरेशन भेटला की आज आपल्या सोसायटीमधून उद्योग या बिझनेसमध्ये आपले लोक येत आहेत. हे बहुतच इन्स्पायरिंग गोष्ट आहे आपल्या समाजाकरिता खासकर. तर हा बहुतच खूप प्रकारनं एक रेव्होल्युशनरी स्टेप म्हणावा अशी गोष्ट आहे हे. आणि मला खूप आज खुशी आहे की आपण आपले लोक पण असं एक स्टेप घेत आहेत, चालू करत आहेत आणि याच्याकरिता जेवढा पण प्रशंसा क केल्या जाय तेवढा कमच आहे.
काय सांगाल, किती खुशी आहे आज?
आज खूप भयंकरच खूप खुशी आहे आणि मी सतत यांना प्रो प्रोग्रेस करत आहे, साथ देत आहे की यांचं हे सेटअप, आपलं बिझनेस वाढवण्याकरिता सतत त्यांच्या पाठीशी उभी आहे.
नरेंद्र सिंह है और लास्ट डेढ़ साल से मैं गीबा के साथ जुड़ा हुआ हूँ। दोपहर जी के साथ पूरा इनका गीबा के जो प्रोडक्ट्स हैं उसकी पूरी मार्केटिंग वगैरह सब देखते हैं हम लोग, सेल्स मार्केटिंग का पूरा करते हैं। और होपफुली हमारा कोई उम्मीद थी जल्दी से हमारा प्लांट चालू हो तो जिससे कि हम लोग काम को आगे जल्दी बढ़ाएं, इसको शुरू करें जल्दी से जल्दी।
तो बस यही शुभकामना साथ दुपारे जी को बोलता हूँ, जल्दी हम आपके साथ हैं, काम को आगे बढ़ाए जल्दी से जल्दी बस.
तुमचं काय सांगाल?
माझं नाव प्रवीण पाटील आहे आणि मी गिबा एक्सपोर्टमध्ये पाच वर्षापासून काम करत आहे. पण सरांनी जे सांगितलं की आमचं जे शुद्ध तेल आहे त्याच्याबद्दल कसं मला सांगायचं इच्छितो मी, कारण का आमचे सर असं आहे की मतलब क्वांटिटी त्याला कमी होऊ देत नाही आणि शुद्धता एकदम म्हणजे शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोचलं पाहिजे म्हणतात. त्याच्याबद्दल मी आधारित गिबामध्ये हे करत आहे.
हेलो सर, मैं गिबा ऑयल में भी वर्क कर रहा हूँ चार साल से. मेरा नाम गुड्डू कुमार है और मैं कंटिन्यू सेल्स एंड मार्केटिंग पे ही फोकस रहता है. कंटिन्यू सेल्स एंड मार्केटिंग ही मैं देखता हूँ.
What is the speciality of this oil?
Sir, इसमें स्पेशलिटी ये है कि जैसे हम लोग कलर पे डिपेंड रखते हैं, जैसे ऑयल का कलर रहता है तो हमारा जो कलर है वो एट पॉइंट नाइन के ऊपर में जाती है, तो कलर कलर कॉम्बिनेशन के कारण हम लोग का जो ऑयल है वो स्पेशल बन जाता है.
दुपारे साहेबांसोबत तीन एक दीड वर्षापासून काम करतो आहे. पण त्यांचं एक स्वप्न होतं का स्वतःचं आपलं युनिट चालू करायचं. ते ॲक्च्युली कसं आहे, ते आपल्या कलकत्त्यामध्ये पॅकिंग होतं. म्हणजे साहेब, तुमचं त्याच्यामध्ये फार हे होत आहे. पण त्यांनी क क्वालिटीमध्ये जे मेंट हे केलं आहे, त्यांचं म्हणणं काय का बाई, चांगलं तेल पा लोकांकडे पोचलं पाहिजे. जसं आपण फॉर्च्यून घेतो, फ फॉर्च्यूनचं कसं आहे माहिती आहे का, फॉर्च्यूनवाला त्याच्या नावाचे आपण पैसे देतो. पण यांचं जर तेल आहे, मी आता सगळ्यांना ते एक सांगतो आहे का, या ज्यांनी जिबा ऑइल क यूज केलं तो सेकंड टाईम तो तो मागणार, कारण त्यांच्या क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही ते.
गजर ऐकतो आहे. हा या ठिकाणी गिबा ऑइलचं अ, या ठिकाणी विधिवत उद्घाटन झालेलं आहे. आपण अलीकडे बघतो की जेव्हा अ, खानपानमध्ये अ, प्रत्येकाला वाटतं की आपलं आरोग्य अबाधित राहायला पाहिजे, चांगलं व्हायला हवं, मात्र असं का होत नाही? कारण मार्केटमध्ये एक नकली तेल मोठ्या प्रमाणात अ, सुरू आहे आणि हे बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही. काही थोडा पैशाचा फायदा पाहण्याकरता म्हणून लोक अशा प्रकारचं पाऊल उचलतात. लोक लोकांच्याच आरोग्याशी खेळतात. आज तेलाचं खूप मोठं नेटवर्क आणि खूप मोठं मार्केट आहे, पण चांगलं लोकांना द्यायचं कमी आणि त्यांचं आरोग्य कसं बाधित होईल, कसं धोक्यात येईल आणि कसा जास्त मुनाफा कमवता येईल याकडे आज तेल सम्राटांचं र- लक्ष आहे, पण प्रशासनाचं लक्ष नाही. प्रशासनाने अशा लोकांवर कडक कारवाई ही करायलाच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आज दुपारे साहेबांचा जो एक उद्देश आहे, एक चांगला उदात्त विचार त्यांच्या मनात आहे की माझ्या या समाजाचं, या लोकांचं, या माझ्या देशातील प्रत्येक नागरिकांचं आरोग्य हे चांगलं राहायला पाहिजे, त्याच्याकरता म्हणून जे अ, तेल जे पाहिजे असतं ते गिबा ऑइलच्या नावाने आणि शुद्धता या पॅरामीटरवर ही खरी उतरलेली आहे. आणि खरोखरच हा एक स्तुत्य उपक्रम असा आहे. गिबा ऑइलला खूप मोठं फ्युचर आहे, कारण आपण सर्वच गिबा ऑइलचा उपयोग आपल्या भोजनामध्ये करणार आहोत. जर तुम्हाला जर शरीर चांगलं करायचं असेल आणि जर मन बुद्धी जर चांगली करायची असेल, आणि असं म्हणतात की अं, पोटातूनच प्रेमाचा रस्ता जातो, तर हा हे एक प्रकारचं प्रेमच म्हणावं लागेल, कम्युनिटीचं प्रेम म्हणावं लागेल. आणि खूप छान विचार दुपारे साहेब आज आपण या ठिकाणी व्यक्त केला. संपूर्ण लोक या ठिकाणी आलेले आहेत उद्घाटनाला. मी एकशे बारा न्यूज चॅनलच्या माध्यमातून दुपारे साहेब आपलं, ताई साहेब आपलं आणि सर्व लोकांचं मी खूप खूप स्वागत करतो. कारण शरीर हीच संपदा असं म्हटलेलं आहे, हेल्थ is wealth आणि प्रिकॉ precaution is better than cure असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण आता हे जे ऑइल आलेलं आहे हे कुठे ना कुठे कुठे ना कुठे लोकांसाठी एक तंदुरुस्ती की रक्षा म्हणून नक्कीच कामात येणार आहे. आणि त्यामुळे जर या देशातील नागरिक जर चांगला सुदृढ राहिला, चांगला स्वस्थ राहिला, त्याचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर नक्कीच याचा फायदा देशाला होणार आहे. देश मोठा म्हणजेच देशातील नागरिक मोठा. आणि आता तो सर्व परीने चांगला व्हावा, विशेषतः भोजनाच्या माध्यमातून का होईना, गिबा ऑइल हे सर्वात चांगलं काम करत आहे, अग्रेसर असं त्यांचं काम आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. संजय मिरे, एकशे बारा न्यूज, नागपूर.
न्यूज ब्युरो, संजय मिरे, सक्षम पोलीस टाइम्स news one one two, Nagpur.